Birthday dear Sagar, happy birthday to you. May God bless you.
अबे, ती केवढा तोंडात घालते बघ. नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आज सकाळी उठलं ऑलरेडी आणि काल रात्र, काल संध्याकाळ थोडी डेंजर होती आमका, कारण की काल संध्याकाळी थोडासा ॲक्सिडेंट झाला माझा. तर माझो हात फ्रॅक्चर असा, कारण की काल नरिमन पॉईंटला जात होतो एका कामासाठी. तर जाता जाता परेलमध्ये बाईक समोरच्या इमर्जन्सी ब्रेक मारल्यान माका ब्रेक मारूक मिळालोच नाही आणि बाईक ठोकली. तर ठोकल्यामुळे पडलं आहे परेलच्या हायवेर आणि हाताक लागला. तर त्याची जी लाईट होती ती माझ्या हातात घुसली आणि हैसर फ्रॅक्चर हा. तर आता गावाक जायचा होता, परवा गावाक जायचा होता, पण कदाचित माझो प्लॅन कॅन्सल होतलो गावाक जावचो. आणि तर यावेळी काय गावाक जावक मिळतला असा असा वाटणार नाही. तर आता सकाळी सकाळी <clears throat> बायको काहीतरी नाश्ता बनवता, काय बनवता बघूया आपण. एक मिनटं थांबा. आणि हैसर बारक्याक मी बिस्किट भरवतो या मालकीस आम्ही गावाक जाऊक आणलेलो, आता भूक लागली म्हणून खाऊक घेतलंय. आणि बायको काय बनवता नाश्ता ता बघूया आपण. एक मिनटं थांबा. चला चला चला, थांब थांब थांब, मी खाली नाही जात आहे. बारक्याक वाटतं की मी टी शर्ट घातलं म्हणजे खाली जाते. तर हैसर बायको काय नाश्ता?
उपमा.
उपमा. तर आता सकाळी सकाळी नाश्त्यात मस्त की उपमाचो नाश्तो असा. नाश्ता केल्यावर बारक्याक शाळेत जावचा असा सोडूक. तर त्याची आता समर कॅम्प चालू असा, तर 10 वाजता त्याका शाळेत म्हणजे नर्सरीला सोडूक जावचा असा. तर आता सध्या <clears throat> काही दिवस माका तुमका असा झेलूचा लागतला, कारण की माझो हात फ्रॅक्चर हा. 4 आठवडे तरी फ्रॅक्चर राहतला, त्याच्यानंतर म्हणजे 4 आठवडे प्लास्टर राहतला, त्याच्यानंतर मग प्लास्टर निघतला. तर सध्या मी गाडी चालवू शकणार नाही, बाईक चालू शकणार नाही. त्याच्यामुळे काय डॉक्टरांक विचारलं आहे, डॉक्टरांका विचारलं आहे की मी गाडी किंवा बाईक, बाईक तर नाहीच पण गाडी चालवू शकतंय काय? तर डॉक्टर बोलले की 4 आठवडे तर तू काहीच नाही करू शकत, म्हणजे ड्रायव्हिंग रिलेटेड. त्याच्यामुळे मी माझो गावचो प्लॅन ड्रॉप केलं आहे आणि आई पप्पा गावाक जातले, काका घेऊन जातले आणि मी मुंबईकच राहतले. तर बघूया जूनमध्ये जाऊक मिळता काय, थोडासा नॉर्मल इल्यानंतर मुंबईसून गावाक जूनमध्ये जावचो प्लॅन असा, पण तो बघूया कसं काय वर्कआउट होता. तर आता नाश्ता करूया. तर चला मंडळी, उपमा खाऊ घेवा.
अर्धो झालो खाऊन, अर्धो खात आहे. बायकोचं झालं उपमा खाऊन मस्तपैकी. चला आता या हाताने खाऊ घेणार आहे, तर नंतर बोलूया. खाताय आणि मग भेटतंय. चला तर चला मंडळी, आता बारक्याक शाळेतून आणूक जातो. नाश्ता वगैरे मगाशी झालं, सोडून इलं आणि भाजी वगैरे केलं बरोबर. कसली भाजी केलं?
भेंडी.
मेंढ्याची भाजी. थांब पकड. मेंढ्याची भाजी, भात डाळ केलेलं असो. आता आम्ही बारक्याक आणूक जातो, त्याका शाळेतून घेऊन येतो आणि भेटूया पुढे. चला चला तर मंडळी, जेव केव्हा ऑलरेडी जेव चालू केलंय. आता उजवा हात माझा फ्रॅक्चर आहे, त्याच्यामुळे डाव्या हाताने खावचा प्रयत्न चालू आहे. तर आज असा भेंड्याची भाजी, डाळ भात आणि हे आंबे आम्ही रिलायन्समधून घेतलेलो, 200 रुपये किलो. तर माका वाटतं 5 आंबे इले, पण चांगले असतात. म्हणजे हापूस असतात, देवगड असतात की नाही माहीत नाही, पण टेस्ट चांगली असा. आता आपण जेवूया. गुरुवार असा त्याच्यामुळे व्हेज. तर आता आपण जेवूया आणि मागे भेटूया. Bye bye. पैसा दुर्वाचा जेवण चालू असा आणि बारक्याची चॉकलेटची बिस्किटा खायचं काम चालू आहे. त्याचं जेवण ऑलरेडी झाला. तर आता त्याका चॉकलेट हवी असत, त्याच्यामुळे तो चॉकलेटच्या ऐवजी बिस्किटा खाता. आणि दुर्वान या कैरीचा लोणचा घेतला ना, बनवलेला काय भाजीवाल्याकडून कैरी आणलेला आणि लोणचा बनवून ठेवला. तर मे मधला आता एकदम प्रॉपर आंबे आणि कैरीचा लोणचा असा जेवण असा. तर आता दुपारचा जेवूया आणि बघूया नंतर काय प्लॅन होता. चला तर मंडळी, मी जसं तुमका सांगलंय की माझा हात फ्रॅक्चर झालो आहे, त्याच्यामुळे मी काय गाडी चालवू शकणार नाही. तर दुर्वाचे मामा इलेले, ते त्यांच्या मित्राबरोबर इलेले, त्यांका गाडी घेऊन म्हणजे ते गाडी चालवू शकतात, तर त्यांका मी बोलवलेलं आहे. तर आता आपण गाडी मुंबईत जाऊया, मुंबईत गाडी देऊया, म्हणजे आई बाप्पा गावात जाऊ शकतात. तर मंडळी, आम्ही गाडी पार्क केलं आणि हैसर आता बाबू खेळता भारतमाताच्या सेंटर म्हणजे कोटकच्या ATMकडे असो. तर बाबूची मावशी येता, तर तिची वाट बघतो. तोपर्यंत बाबू आता हैसर काय हा पोल असा त्याच्यावर खेळत बसलो आणि बाबूची हाऊस म्हणजे दुर्वा बसली आहे. तर बघूया मावशी येतली या. तर मंडळी, आता मी गणेश गल्लीमध्ये असल्या धामणस्कर डॉक्टरांकडे येईल. हैसर माझ्या प्लास्टरची ड्रेसिंग करूची आहे. तर बघूया आता कसा होता.
काय काय जबरदस्ती मार नाही. संडेला तुम्ही येणार ना? अरे पण तुम्ही कसे येणार? ओला करून येऊ ना सगळे बोटिंगला.
हा बोल, चालेल ना, आम्हाला चालेल.
तुम्ही
Happy birthday to you. Happy birthday dear Sagar. Happy birthday to you. May God bless you.
May God bless you.
Happy birthday to you. Happy birthday to you.
चला तर मंडळी, आता आम्ही चाललो पार्टी करू मेवण्याच्या बड्डेची. हैसर आपण मठात कार्यक्रम असा आज, त्याची गर्दी बघतो आणि आता पोचूया. तर मंडळी, आता आम्ही परेल प्रीमियर थिएटरच्या बाजूक ओपन झालेल्या नवीन मुंबई दरबार या हॉटेलात इलो. बाहेरून हॉटेल तर खूप मस्त दिसतं आणि मेवण्यान सांगल्यान की आतमधून हॉटेल खूप चांगला असा, तर पार्टी करू खयच जाऊया. तर आता आपण आतमध्ये जाऊन बघूया की सिटिंग अरेंजमेंट कशी आहे. बघाक तर खूप बाहेरून मस्त वाटतं आणि आतमध्ये इल्यानंतर एकदम रॉयल फील असा. खुर्ची वगैरे मस्त असत. तर आता बसूया आणि पुढे बघूया की आपण काय खातलो. लोग ज़्यादा आ गए, ज़्यादा लोग आ गए तो टाइमपास भी मिलेगा. तर मंडळी, आता मुंबई दरबार परेलमध्ये आम्ही जेव केलो. सागरचो बड्डे असा, म्हणजे माझ्या मेवण्याचो बड्डे असा. तर आता ऑर्डर करूचा काम चालू आहे. सेजल, काय स्पेशल?
ना बॉटल.
नेहमीचा. तू आता चिडवू नको.
सासूबाईंचा फोन इलो, बायको काहीतरी सांगता.
चुनाची.
बघा त्याला.
चुनाची.
काय काय असते
चुनाची.
चुनाची नको, तू नॉर्मल मागव.
भाई, तू खाल्लं पाहिजे सर.
चुनाची काय असतं?
हे स्टार्टर मागवा रे.
तर मंडळी, पहिली पनीर क्रिस्पी मागवलं आणि अजून नॉनव्हेजचे डिशेस येऊशे असत आणि मेन कोर्सचा काय काय मागवायचा त्याचा डिस्कशन चालू आहे.
अरे जे आता केवढे मोठे येते ते पण बघूया ना.
कशी आहे
बोलतो.
सेजल, कशी आहे?
मी नाही खाल्ली.
हां, व्हेरी गुड.
राइस आएगा, ऊपर से तंदूरी का चिकन का मसाला रहेगा.
हा घेऊ.
ए गार्लिक राईस,
काय?
केसर केपसा, मजबूत केपसा और ये
गार्लिक राईस असतो.
उसको नहीं.
सलमान केपसा सब एक ही जैसा है. उसमें स्टार्टर अलग अलग से आता है.
तर मंडळी, आम्ही पनीर क्रिस्पी खाल्लो, ती चांगली होती. त्यानंतर आम्ही व्हेजमध्ये मंचुरियन नूडल्स मागवलो, पनीर मंचुरियन नूडल्स. त्याची क्वांटिटी खूप चांगली दिसतं.
मजबूत तंगड्या उभ्या.
दे दो इकडे.
बसला जरा.
वाटाणा.
वाटा ना.
सेजलला गुटके मारायचे.
बस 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 बस.
वाटाणा
भर तू भर, मी आहे तुझ्यावर.
ते व्हिडिओ टाकणार कसली, सगळे बघणार ते, म्हणजे पेशंट पण बघणार.
ओ शिट, नाही नाही, चांगलं आहे. आम्हाला पण बांध, दोन पुड्या बांध. सेजल, तुझं पुडीत बांधायच.
बडीशेप, बडीशेप हाईस्ट.
वडीशे भाईस. अबे ती केवढा तोंडात घालते बघ. अबे तुझ्या तोंडाचा रेडियसच नाही तेवढा. रेडियस डायमीटर वगैरे जे काय असतं ना तेवढा नाही. केवढा मोठा घास घातला तिने, भंकसच केली तिने तर.
ठेव ना, बस आता.
ऐसे
चलो, बिल आ गया अपना.
QR
QR code में.
बाबू झोपलो मस्त पैकी. झालं.
चला आता मंडळी, मस्तपैकी बड्डेची पार्टी झाली हा. सगळे जेवून पॅक झाले असत आणि उरलेला पार्सल घेतलं. आता आम्ही जातलो उरलूयाक आणि बाकीचे जातले आपापल्या घरात.
बडीशेप दे त्यांची.
बडीशेप खिशातली हे जरा, म्हणजे मी दिली तू कॅमेरा. हा, एवढी बडीशेप घेतली आहे. आता ही चालेल 4 दिवस, 8 दिवस.
8 दिवस.
तर चला मंडळी, हैसून आता आम्ही घरात जातो. चला.